नमस्कार यूट्यूब मंडळी, मराठी कलाविश्वात सध्या लगनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. छोट्या पडद्यावरच्या मालिकांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात असतो. या मालिकांमध्ये काम करणारे कलाकार सुद्धा प्रेक्षकांना आपलेसे वाटतात. अशाच एका अभिनेत्याचा लग्न सोहळा नुकताच पार पडला आहे. कन्यादान, वैजू नंबर 1 या प्रसिद्ध मालिकांमधून अभिनेता चेतन गुरव घराघरांत लोकप्रिय झाला. सध्या तो वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आला आहे. चेतन नुकताच लग्नबंधनात अडकला आहे. त्याच्या लग्नातील खास फोटो अभिनेत्री अमृता बनेने सोशल मीडियावर शेअर केला आहे. गेल्या महिन्यात गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर साखरपुडा उरकत चेतनने नव्या आयुष्याची सुरुवात केली होती. साखरपुड्याप्रमाणे अभिनेत्याच्या लग्नाला देखील मराठी कलाविश्वातील बरेच कलाकार उपस्थित राहिले होते. चेतनची पत्नी पायलने लग्नात पिवळ्या रंगाची नऊवारी साडी, त्यावर लाल रंगाचा ब्लाऊज, भरजरी दागिने, हिरवा चुडा असा मराठमोळा लूक केला होता. तर चेतनने पांढऱ्या रंगाच्या सदऱ्यावर मंजठा रंगाचा छानसा असा शेला घेतला होता. हे नववधू या लूकमध्ये फारच सुंदर दिसत होते. अमृता बनेने त्यांच्या वरमाला विधीचा खास फोटो शेअर करत यावर नांदा सौख्य भरे असे कॅप्शन दिलं आहे. चेतन आणि पायलला त्यांच्या लग्नाच्या खूप शुभेच्छा मिळत आहे.